तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरूच आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास 20 तासांपासून पाऊस कोसळतोय आणि या पावसाचं पाणी आता शेतांमध्ये शिरायला साठायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात याच्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण काल रात्रीपासूनच हा पाऊस बरसतोय. पाऊस जोरदार पद्धतीने इथे सध्या बरसतोय आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क सुद्धा वाशिम जिल्ह्यात तुटलेला आहे. यासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. या ठिकाणांच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल राऊत यांनी.
जवळपास 20 तासापासून वाशिम जिल्ह्यात पावसाने थैमान घातले आहे. अनेक ठिकाणी तलावाचे सांडवे तर काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपण या ठिकाणी बघू शकतो. अनेक शेतांमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काल रात्रीपासून जवळपास 20 तास पाऊस संततधार वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू असून मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेतांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरलेले बी सुद्धा या ठिकाणी पावसाच्या पाण्याने वाहून गेले आहेत. तर काही ठिकाणी वाहतूक देखील विस्कळीत झाली आहे पावसामुळे. नदी नाले जे आहेत ते तुडुंब भरून वाहत आहेत. आणि जर बघितलं तर आज सकाळपासूनच जर बघितलं तर अनेक ठिकाणी जिल्ह्यातील मालेगाव तालुका असो, रिसोड तालुका असो, वाशिम तालुका असो, कारंजा तालुका असो, या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी शेतांमध्ये जे आहे ते पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. नक्कीच कुठेतरी आपण जर बघितलं तर जवळपास आता 20 ते 21 तास झाले असून मोठ्या प्रमाणात जे आहे ते मुसळधार पाऊस वाशिममध्ये सुरू आहे. नक्कीच कुठेतरी आता शेतकऱ्याचे जे काही त्या ठिकाणी नुकसान झाले आहे त्याचे देखील पंचनामे करून तात्काळ शासनाकडून शेतकऱ्यांना मदत करावी ही देखील अपेक्षा शेतकरी या ठिकाणी व्यक्त करत आहेत. कॅमेरा पर्सन नाजीरसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, Washim.